जाहीर झाले.
मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि आमच्या लोकसभेतल्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांचं मनापासून मी आभार मानतो आणि त्याचबरोबर शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेचे सुद्धा आभार मानतो, कारण 2019 मध्ये माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला ही उमेदवारी दिल्यानंतर गेली 5 वर्ष ज्या सातत्यानं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे जे प्रश्न मांडत राहिलो, ज्या काही प्रश्नांची सोडवणूक करू शकलो, मला वाटतं की हा पुन्हा जो आदरणीय पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी जो विश्वास माझ्यावर ठेवला, हा विश्वास सार्थ करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन.
ज्या पद्धतीने पाहतो की नगर असेल किंवा बारामती असेल, तिकडे सुद्धा सुप्रिया सुळे आणि निलेश लंकेची उमेदवारी जाहीर झाली.
महाविकास आघाडीचे हे सगळेच तगडे उमेदवार आपल्याला रिंगणात दिसतील आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परफॉर्मन्स या लोकसभा निवडणुकीत आपण मी कायम असं म्हणतो की जस्ट वेट अँड वॉच, हा परफॉर्मन्स इतका दैदिप्यमान असा असेल याचा मला स्वतःला ठाम विश्वास आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.